हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप जास्त रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तर गुरुवारची जी मी पूजा कशी करते किंवा जे मी व्रत करते आहे अकरा गुरुवारचं ते कसं करते ते ॲक्च्युली मी करते एकवीस गुरुवारचं, पण ते कसं करते त्याचे नियम काय आहेत आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं म्हणजे उंबरठं लेपनसुद्धा मी करते. तर बऱ्याच जणांना असं विचारायचं होतं की मी त्यामध्ये काय काय टाकते. तर मी त्यामध्ये हळद टाकते, अष्टीगंध टाकते, गोमूत्र टाकते, रोज वॉटर टाकते. आता माझ्याकडे आत्ता रोज वॉटर शिल्लक नाही आहे, सो मी पाणी टाकलेलं आहे. ते छान असं सगळं एकत्र करून छान अशी कन्सिस्टन्सी तयार करायची, जेणेकरून आपल्याला उंबरठ्यावरती ते व्यवस्थित लावता येईल असं. आता माझ्याकडून इथून चुकून पातळ झालं, त्यानंतर मी पुन्हा त्याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे. ॲक्च्युली मला दोन उंबरठ्यांना ते लावायचं असतं. एक म्हणजे गॅलरीतला उंबरठा असतो हा आणि दो मेन डोअरचा. तिथे थोडासा अंधार येतो म्हणून तुम्हाला तिथलं न दाखवता व्हिडिओ ह्या उंबरठ्याला लावताना दाखवते. आता आमच्या घराचे उंबरठे हे असे फरशीचे आहेत. लाकडाच्या उंबरठ्यावरती खूप छान असं हळदीचं लेपन होतं. आता याच्यावरती काय होतं माहिती आहे का, सगळी काळी काळी फरशी दिसते आतमधली हळदीचं लेपन केल्यानंतर ना, आणि व्यवस्थित होतसुद्धा नाही, सारखं स्प्रेड होत जातं. खूप म्हणजे उंबरठा सोडून दुसरीकडे स्प्रेड होत जातं, कारण फरशी आणि उंबरठा असे सेम ह्याच्यामध्ये आहेत, लेवलमध्ये आहेत, त्यामुळे ते तसं होतं. तर जेव्हा आप आपण हळदीचं लेपन करतो ना तेव्हा सगळी घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि जेवढी निगेटिव्हिटी असते ती सगळी निघून जाते. जेव्हापासून मी असं हळदीचं लेपन वगैरे करते ना, जेव्हा पहिल्यांदा केलं ना तेव्हाच घरामध्ये चांगली अशी बातमी आली होती. असं नाही की मी हळदीचं लेपन केलं मग माझ्याच बाबतीत चांगली गोष्ट घडेल. घरातले जेवढे सदस्य आहेत कशा ना कशाच्या रूपामध्ये चांगली पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येत असते, निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जात असते. तेव्हापासून मी हळदीचं लेपन करते. आता आज गुरुवारची माझा उपवास असतो त्यामुळे मी आज करते. तुम्ही गुरुवार किंवा अमावस्या, पौर्णिमा अशा खूप सारे दिवस असतात तेव्हा हळदीचे लेपन करू शकता. जेव्हा जेव्हा शुभ दिवस असतात ना तेव्हा सगळे करू शकता. छान अशी मी हळदीचं लेपन केल्यानंतर ना पूजा केली उंबरठ्याची आणि व्रताची पूजा मांडण्यासाठी जे साहित्य लागतं ते काढून ठेवलं. फुले, खाऊची पाने, प्रसादासाठी फळे, साखर, तांदूळ, दूध, पाणी आणि दिवा हे सगळं काढून ठेवलं. जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची, त्याच्यावरती पाट मांडायचा, त्यापुढे रांगोळी काढायची. आता मला पण यातलं काही माहीत नव्हतं, मी पण सगळी माहिती यूट्यूबवरती बघूनच आता व्रत करत आहे. किंवा मग अकरा गुरुवारचं एक पुस्तक भेटतं व्रताचं, ते आहे माझ्याकडं, त्यातली सगळी माहिती वाचून मी हे सगळं केलेलं आहे.
पाटावरती छान असं स्वच्छ कापड हातरायचं आणि माझ्याकडे फ्रेम आहे स्वामींची, तुमच्याकडे फ्रेम किंवा मूर्ती असेल दोन्हीही चालेल. माझ्याकडे दोन्हीही आहे, मग मी दोन्हीही ठेवते. त्यानंतर ना स्वामींना आणि गणपती बाप्पांना स्नान घालून घेतलं दुधाने आणि पाण्याने. त्यानंतर ना त्यांना स्थानापन्न करायचं. आता गणपती बाप्पांना अशा खाऊच्या पानावरती ठेवायचं, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून आणि मग स्वामींनासुद्धा स्वामींची मूर्ती असेल तुमच्याकडं, चांदीची असो, पितळाची असो, कशाची असो, तशी ठेवायची. त्यांना फेटा वगैरे वस्त्र वगैरे तुमच्याकडे असेल तर ते खा हे करायचं, घालायचं. आता माझ्याकडचं स्वामींचं वस्त्र, त्यांची माळ होती ना, ती खराब झालेली आहे, मला लवकरच आणायची आहे. तर मी फक्त फेटा घातला, गंध वगैरे लावून घेतली, म्हणजे त्यांची पूजा करायची. जपमाळ असेल जपमाळेची पूजा करायची, एकीकडे घंटे ठेवायची. त्यानंतर न स्वामींचे जे प्रसाद, पाणी हे सगळं ठेवून घ्यायचं. एकदम साध्या पद्धतीनं मी पूजा मांडते. स्वामी असे म्हणत नाहीत की सगळं परफेक्टलीच असावं. मनामध्ये जर भाव असेल, भक्ती चांगली असेल, शुद्ध असेल तर नक्की स्वामी प्रसन्न होतात. आणि बऱ्याच जणांना या व्रताचे नियमसुद्धा हवे होते. आता मला जेवढे नियम माहीत आहेत तेवढे मी तुमच्यासोबत शेअर करेल. जर अजून अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच स्वामींचे वेगवेगळे, स्पेशली स्वामींच्यासाठीचे चॅनेलसुद्धा असतात, त्यावरती तुम्हाला ही सगळी माहिती मिळून जाईल. तर जे अकरा गुरुवारचे व्रत असतात, मी एकवीस गुरुवारचे केलेत, का केलेत ते पण सांगेल. तर या अकरा गुरुवारचे व्रत, जोपर्यंत तुमचे व्रत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येत नाही. घरामध्ये तुम्ही करू शकता, कारण घरामध्ये किती दिवस आपण असं थांबवू शकतो आपल्यामुळे दुसऱ्यांना, तर आपण खायचं नाही, घरामध्ये केलं तरी चालतं. आणि जो जेव्हा आपण आपल्या घरी पूजा मांडतो, आपल्या घरी असतो तोच गुरुवार धरायचा. दुसऱ्याच्या घरी असेल, माहेरी अगदी जरी असेल तरी त्या गुरुवारी उपवास करायचा, पण तो गुरुवार मोजणीत पकडायचा नाही व्रताच्या. जेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम सुतक असेल तो पण गुरुवार उपवास करायचा, पण मोजणीत पकडायचा नाही. या गुरुवारी तुम्ही फलाहार करू शकता. आता काहींना अधिक खूपच आजारी वगैरे असेल, मेडिसिन चालू असेल तर ते खिचडी वगैरे सुद्धा खाऊ शकतात. तर असे भरपूर असे नियम आहेत, पुढे तुम्हाला मी सांगेलच. माझा उपवास होता, आजींचा नव्हता, मग आजींना ताट करून दिलं. पण आजींचं असं असतं की मी एकटी नाही खाणार आहे, तू पण माझ्यासोबत काहीतरी जेवायचं, मला एकटीला जेवण नाही जात. त्यामुळे फायनली मी त्यांच्यासोबत फळं खायचं तयार झाले. आणि आम्हाला जेवताना टी व्ही हा लागतोच, आजी खूप टी व्ही प्रेमी आहेत. म्हणलं थांबा, टी व्ही लावलेला आहे तोपर्यंत फ्रूट्स कट करून येते. मला एवढे फ्रूट्स पण मनापासून आवडत नाहीत, पण आता गुरुवारचं व्रत पूर्ण दिवस न उपवाशी तरी कशी राहू, कारण खूप काम करावं लागतं, लहान मुलगी आहे तिला सांभाळावं लागतं. मग म्हणले फ्रूट्स तरी खावेत म्हणजे थोडीशी एनर्जी येईल. मग आणि मी स्नॅप लवर आहे बरं का, म्हणजे एवढी लवर नाही आहे पण स्नॅप युजर आहे. तर मला असं स्नॅप टाकायचं होतं, सगळे फ्रूट्स कट करून छान प्लेट बनवायची होती, म्हणून मी हे फ्रूट्स सगळे कट करायला घेतले. आणि हे आहे ड्रॅगन फ्रूट. लग्नाच्या आधी मला हे फ्रूट असतंच हे मुळात माहीत नव्हतं, लग्नानंतर ना समजलं, ते पण एखाद्या सिरियलमध्ये कुठलं तरी बघितलं होतं तेव्हापासून समजलं की ड्रॅगन फ्रूट असतं. आणि ते चव मला आता दोन वर्षापासून समजली, कारण आमचे जे ओनर आहेत ना त्यांच्या घरी ड्रॅगन फ्रूटची बाग आहे, मग तेच वरच्यावर आम्हाला सारखं ड्रॅगन फ्रूट देत असतात, त्याच्यामुळे मला ही ड्रॅगन फ्रूटची चव समजली. सगळे फ्रूट्स कट केले, छान प्लेटमध्ये ठेवले आणि पहिलं काम केलं ते म्हणजे स्नॅप काढायचं. स्नॅप काढला, स्नॅपला टाकला. आणि ह्या चॉपिंग बोर्ड पावसाळ्यामध्ये खराब होतो, त्यामुळे उन्हात थोडंसं ऊन पडलं होतं म्हणून ठेवला.
छान बिग बॉस बघत दोघींना जेवण केलं. मी फ्रूटची प्लेट, आद्या झोपली होती आणि आजींनी जेवण केलं त्यांचं त्यांचं. आता सारामृताविषयीसुद्धा बऱ्याच जणांना मला विचारलं होतं की सारामृत क सगळं वाचतेस का किंवा क कसं वाचतेस. तर सकाळची पूजा म्हणल्यानंतर मी अकरा माळी जप करते आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणते. आणि त्यानंतर ना जेव्हा माझी मुलगी झोपेल दुपारी तेव्हा मग मी हे सारामृत वाचायला घेते. एका बैठकीमध्ये सगळं वाचते, मला दोन तास लागतात. आणि जर तुम्हाला एका बैठकीमध्ये सगळं जमत नसेल तर तुम्ही रोजचे तीन तीन अध्याय वाचू शकता. सात दिवसात एकवीस अध्याय होऊन जातात. आणि कधी कधी काय होतं, मी वाचायला बसले ना अध्यामधून उठू शक उठते, त्यामुळे मला पण उठावं लागतं. आणि नंतर मग मी तिला शांत करून पुन्हा मग मी वाचायला बसते. तर लहान मुलगी आहे त्यामुळं मग पाच सहा वाजता स्वामींची आरती करायला घेते. दिवा धूप करून फ्रेश होऊन त्यानंतर पुन्हा स्वामींची आरती वगैरे करते. अकरा वाजता सगळे, अकरा वाजताच बोलते, सहा वाजता संध्याकाळी, तेव्हा सगळे घरातसुद्धा आलेले असतात. तर अशा प्रकारे मला जेवढे नियम माहीत आहेत, मला व्रताविषयी जेवढी माहिती आहे तेवढी तुम्हाला मी सांगितलेली आहे. कारण खूप सारे मेसेजेस येत होते, खूप सारे कमेंट्स येत होते, ताई प्लीज सांग म्हणून. तर फायनली मी सांगितलेलं आहे. तर जर अजून तुम्हाला ही माहिती अपुरी वाटत असेल तरी तुम्ही यूट्यूबवरती नक्कीच तुम्हाला माहिती मिळून जाईल. किंवा मी तुला तुम्हाला जसं सांगितलं की अकरा गुरुवारचं व्रताचं पुस्तकसुद्धा मिळतं, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती प्रॉपरली व्यवस्थित दिली जाते. पहिल्या गुरुवारी संकल्प कसा करायचा, इच्छापूर्तीसाठी हे व्रत करावं करता करतो आपण जेव्हा संकटात असतो तेव्हा. तर एकवीस गुरुवार का केले मी, कारण मा मी खूप मोठ्या संकटात होते आणि मला त्यामधून बाहेर पडायचं होतं. मग स्वामी आठवले, स्वामींना म्हटलं की एकवीस गुरुवारचं मी तुमचं व्रत करेल, मला या संकटातून बाहेर काढा. आणि संकल्प पण मी एकवीस गुरुवारचा केलेला, त्यामुळे मला एकवीस गुरुवारचं मी व्रत करणार आहे. आणि ज्या दिवशी गुरुवार असतो ना, स्वामींना नैवेद्य दाखवायचा असतो ताटाचा, त्या दिवशी मी मला असं होतं की काय करून काय नाही. मग आज मी अशी गवारीची भाजी करायला घेतलेली आहे. आता गवारीची भाजी करण्याची पद्धत खूप जणांची वेगवेगळी असते. काही जणं भाजून गवारी मग पाण्यात धुतात, काही जणं पाण्यात धुवून मग भाजतात. तर आता माझ्या माहेरी काय करतात, आधी हे करतात, आधी पाण्यातून काढतात मग भाजतात. आणि माझ्या सासरी काय करतात, आधी भाजतात मग पाण्यात टाकतात. आता मी पण आधी भाजलं मग पाण्यात टाकलेले आहे. आणि नेहमीप्रमाणे जिरी मोहरीची फोडणी, कढीपत्ता, आणि आज मग त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. आम्ही टोमॅटो कधी टाकत नाही, म्हटलं भाजीला थोडीशी वेगळी टेस्ट यावी म्हणून, कधीतरी वेगळं खायला चांगलं वाटतं म्हणून कांदा टोमॅटो टाकलेला आहे. आणि कोथिंबीर चिरून टाकणार फोडणीतच. कोथिंबीर फोडणीत टाकली ना, फोडणीचा वास पण खूप छान येतो आणि चवीला खूप छान लागते. आणि त्यानंतर ना आपली नेहमीची पेस्ट, आलं लसूण खोबरं कोथिंबीर त्या सगळ्याची पेस्ट टाकली, ती छान परतून घेतली व्यवस्थित तेलामध्ये. त्यानंतरचे आपले नेहमीचे घरातले सगळे मसाले टाकायचे, <laughs> लाल तिखट, हळद, धनपूड, घरचा मसाला, हे सगळं पण छान व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर मी जी भाजून पाण्यामध्ये धुतलेली गवारी आहे ती टाकली. मला तशी वाफेवरची गवारी भरपूर आवडते बरं का, नुसती वाफेवर भाजलेली खूप छान लागते. पण आमच्या घरच्यांना असं वाटतं की ती जास्त फडफडीत होते, त्यामुळे त्यांना अशी पाण्यात शिजवून घेतलेली गवारी भरपूर आवडते. मग मी तशी करते. पाणी टाकल्यानंतर ना गवारी जेव्हा शिजत येते त्यामध्ये कूट टाकते थोडासा, बिना कुटाचीही छान लागते.
पण आम्हाला सवय लागलेली आहे सगळ्याच भाज्यांमध्ये, बहुतांश भाज्यांमध्ये कूट टाकायची, त्यामुळे याही भाजीत आम्ही कूट टाकतो. आणि अचानक माझं ठरलं की चला आपण भजी पण करूयात. मग भजीचं पीठ कालवलं, म्हटलं बाकीचं सगळं होईपर्यंत, स्वयंपाक होईपर्यंत छान ते भिजल पीठ, मग भजी पण खूप छान होताल. मग इकडे मी एकीकडे कणिक मळून घेतली, एकीकडे डाळ भाताचा कुकरसुद्धा लावून घेतला. मग भजीची तयारी करून घेतली, भजीचं पीठ मुरायला ठेवलं. मग छान कणिकसुद्धा तोपर्यंत मळ मुरली होती. कणिक मुरल्यानंतर ना चपात्या पण खूप छान येतात आणि उपवास सोडताना बहुतांश वेळा चपातीच करावी. मग चपाती केली, त्यानंतर ना एकीकडे वरणाचं वरणालासुद्धा फोडणी दिली होती, फोडणीचं वरण केलं होतं. आणि मग घेतले भजी तळायला. तोपर्यंत भजीचं पीठ छान मुरलं होतं, छान अशी खेकडा भजी काढले. आजचा सगळा स्वयंपाक खूप सुंदर झाला होता, म्हणजे एकदम धावपळीत झालं सगळं, पण खूप छान झाला होता. छान भजी झाले होते, एकदम हॉटेल स्टाईल भजी झाले होते. कसे काय काय माहीत, मला वाटलं नव्हतं एवढे छान होतील. आणि त्यानंतर कुरवडीसुद्धा तळली. कुरवडी ना मला तळण्यापेक्षा ना अशी कच्ची कुरवडी असते ना ती खायला भरपूर आवडते. आणि माझ्यामुळं माझ्या मुलीला पण अशी सवय लागलेली कच्ची कुरवडी खायची. ती पण मला तळलेली कुरवडी देते तिला मी, तरी पण मला मागते की नाही मला कच्ची कुरवडी पाहिजे म्हणून. तर अशा प्रकारे आमचं कुरवडीचं प्रेम आहे. आणि मी काय काय मेनू बनवलेत हे बघा, एवढे असे मेनू बनवलेले आहेत. भजी, कुरवडी, डाळ भात, गवारीची शेंग, चपाती. मग सगळ्यांना आम्ही जेवायला वाढून घेतलं. आधी स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता. आता पहिल्यांदा जेव्हा माझं उपवास व्रत चालू झालं ना तेव्हा मी आमरसपुरी केली होती, कारण तेव्हा आम आंब्याचा सीझन होता. तेव्हा मी आमरसपुरी म्हणजे चपाती पण केली होती आणि पुरी पण केली होती. तेव्हा मी तीन पुऱ्या मांडल्या होत्या. तेव्हा भरपूर असे कमेंट्स आले होते की तीन काय मांडायचं नाही आणि ताट उप जे नैवेद्याचं ताट असतं ते पाटावरती मांडायचं आणि स्वामींकडे तोंड करून मांडायचं, प्लस त्याच्यावरती तुळशीचं पान ठेवायचं. आता मी तुळशीचं पान ठेवलं नाही आहे, कारण संध्याकाळचं कसं तोडायचं म्हणून मी तो तोडलं नव्हतं. तर जेवढी मला माहिती होती तेवढी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओतून. जर काही राहिलं असेल तर तुम्हीच कमेंट्समध्ये सांगा. जर अजून माहिती हवी असेल तर यूट्यूब.